MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
राळेगाव तालुक्यात घरकुल लाभार्थ्यांना मोफत रेती वाटप सुरू. मागील 3-4 वर्षापासून यवतमाळ जिल्ह्यातील रेती घाटांचा हर्रास न झाल्यामुळे गरीब घरकुल लाभार्थी यांच्यापुढे वाळूचे फार मोठे संकट उभे ठाकले होते. सदरील काळामध्ये चोरट्या मार्गाने वाळूची तस्करी सुरू होती, परंतु तस्करांमार्फत मिळणारे वाळूचे भाव 10,000 रुपये प्रति ब्रास असल्याने घरकुल लाभार्थ्यांना ते परवडत नव्हते. त्यामुळे बऱ्याच घरकुल लाभार्थ्यांचे बांधकाम रखडले होते. आज दिनांक 25 मे रोजी घरकुल लाभार्थ्यांसाठी शासनातर्फे मोफत रेती उपलब्ध करून दिल्याने घरकुल लाभार्थ्यांना फार मोठा दिलासा मिळालेला आहे. घरकुल लाभार्थ्यांना रेती वाटपाचे नियोजन करण्याबाबत माननीय तहसीलदार कडम यांचे पंचायत समितीला पत्र प्राप्त झाले. त्या अनुषंगाने राळेगावमध्ये कोची, रामतीर्थ व खडकी नाला घाट आरक्षित केलेला असून संदर्भीय आदेशान्वये सदरील घाटामध्ये कोची 12 ते 19 ब्रास, रामतीर्थ 10 ते 60 व खडकी नाला 20 ब्रास रेती साठा उपलब्ध असल्याचे दिसून येत आहे. परंतु त्या तुलनेत रेती मागणी ही मोठ्या प्रमाणात दिसून येत आहे. घरकुल लाभार्थ्यांना कळवण्याबाबत व एकाच वेळी सर्व लाभार्थी येऊन गर्दी व गोंधळ निर्माण होऊ नये याकरिता गावनिहाय योजना करण्यात आली आहे. प्रथम टप्प्यात दिनांक 26 मे 2025 ते 4 जून 2025 दरम्यान गावनिहाय नियोजन करण्यात आले आहे. दिनांक 26 मे 2025 ते 27 मे 2025 या काळात जवलर, कारेगाव, वडकी या गावांना कोची डेपो तर रामतीर्थ, उंदरी, जागज इत्यादी या गावांना रामतीर्थ डेपोमध्ये नियोजन करण्यात आले आहे. तसेच 28 मे 2025 ते 29 मे 2025 या दिवशी खैरी, पिंपरी व बोरी इचोडर यांना कोची डेपोतून तर वालधूर, कळमनेर, अंतरगाव यांना रामतीर्थ डेपो अंतर्गत रेती उपलब्ध होणार आहे. तसेच 30 मे 2025 ते 31 मे 2025 या दिवशी मंगी, चहाद, पिंपळापूर यांना कोची डेपो तर शेळी, वारा, चिखली यांना रामतीर्थ डेपो. तसेच 1 जून 2025 ते 2 जून 2025 या तारखेला रिधोरा, आष्टोणा, येवती यांना कोची डेपो तर वनोजा, निधा, सराई, वाठोडा यांना रामतीर्थ डेपो. तसेच 6 जून 2025 ते 4 जून 2025 या तारखेत कोची डेपो येथून परसोडा, पिंपळगाव, वाढोना बाजार तर रामतीर्थ डेपो येथून धानोरा, आपटी आणि भाम या गावातील घरकुल लाभार्थ्यांना मोफत रेती वाटप करण्यात येणार असल्याचे जाहीर करण्यात आले आहे. यासाठी शासनातर्फे काही अटी व शर्ती घालून देण्यात आलेली आहे. सदर कामावर लक्ष ठेवण्यासाठी महसूल प्रशासनाचे व पंचायत समितीचे कर्मचारी यांची सदर घाटावर नेमणूक करण्यात आलेली आहे. MAREGAON WARTA, Javed Shaikh, Ralegaon, Yavatmal.
Checking होऊन राहिली वाहनं. संजू पद्माकर खोंडे, तलाठी किनी जवादे. आज रामतीर्थ जागजई आणि उंदरी या तीन गावाचं घरकुल रेती वाटप चालू केलेलं आहे आम्ही. आज तिसरा दिवस आहे आमचा वाटपाचा. त्या अंतर्गत आम्ही आत्तापर्यंत 27 ट्रॅक्टर काढलेले आहे. त्यामध्ये आम्ही 6 कर्मचारी काम करत आहोत. त्यामध्ये महसूलचे 3 आणि पंचायत समितीचे 3 असे टोटल 6 कर्मचारी आहोत. आणि त्यामध्ये आम्ही रॉयल्टी देण्याचं काम करत आहोत. त्यात सगळ्यात पहिले तहसील ऑफिसकडून आम्हाला लाभार्थ्याची यादी मिळालेली आहे, जी BDOच्या साईननी पंचायत समितीकडून आम्हाला प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे. त्यानंतर त्या यादीनुसार लाभार्थ्याचे नाव आम्ही घेतलेले आहे. त्याच्यानंतर जे रजिस्टर ट्रॅक्टर आहे त्यांचे नावसुद्धा आम्ही घेतलेले आहे. त्याच रजिस्टर ट्रॅक्टरनुसार आम्ही रेती वाटपाचा कार्यक्रम करत आहोत. सगळ्यात आधी रेती वाटपाचा कार्यक्रमाअंतर्गत आम्ही लाभार्थी इथे येतात, स्वयं घोषणापत्र लिहून देतात. त्यानंतर ग्रामसेवकाचा दाखला दाखवतात, त्याचं रजिस्ट्रेशन पंचायत समितीचे कर्मचारी करतात. त्याच्यानंतर मी म्हणजे महसूलचे कर्मचारी रॉयल्टी किंवा TP pass बनवतात. TP pass घेतल्यावर ते लाभार्थ्याची सही घेऊन स्वयं घोषणापत्र घेऊन ते ट्रॅक्टर भरण्याचा कार्यक्रम करतात. ट्रॅक्टर भरणं झाल्यानंतर, ट्रॅक्टर भरून आल्यानंतर तिथे घाटावर आम्ही त्यांचा GPS photo घेतो आणि GPS photo घेतल्यानंतर आम्ही नंतर ट्रॅक्टर पास करतो. अशा प्रकारची आमची प्रणाली इथे चालू आहे.
आणि एक सांगा इथं साहेब, आता लाभार्थी जर समजा त्यांच्याकडे स्वतःचा ट्रॅक्टर नसला तर त्याच्यासाठी काही उपाययोजना आहे का?
नसला लाभार्थी ट्रॅक्टर मालकाशी संगनमत करून किंवा त्यांच्या ओळखीच्या ट्रॅक्टर मालकाशी संगनमत करून किंवा त्यांचे कुठलेही म्हणजे हित संबंधित असतील, यस, किराणेसुद्धा, आणि ती जबाबदारी त्या लाभार्थ्याची स्वतःची असेल.
म्हणजे किरायाने सुद्धा करून आणू शकते ते.
याबाबत शासनाने आम्हाला कुठलीही गाईडलाईन दिलेली नाही. त्याच्यानंतर.